श्री स्वामी समर्थ. नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख अडचणी आहेत ते सर्व दूर हो, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर अर्थातच आज आपण व्हिडिओ पाहणार आहोत की उद्या 23 नोव्हेंबरला म्हणजे कालभैरव जयंती आहे पहा. आणि आपल्याला ही कालभैरव जयंती कशी साजरी करायची किंवा आपल्याला कालभैरवनाथांना नैवेद्य कोणता द्यायचा किंवा सेवा कोणती करायची. ज्या घरात मी सांगते ते स्तोत्र जर आपण रोज पठण केलं तर आपल्या घरामध्ये कधीच वाईट शक्ती राहणार नाही पहा. आणि जे काही वाईट शक्ती असेल ती सर्व दूर होईल. आणि आपल्यामध्ये जे काही दोष असतात म्हणजे जे आपल्याला दोष लागलेले असतात किंवा आपल्याकडून जे कळत नकळत ज्या चुका झालेल्या असतात त्यामुळे आपल्याला जे दोष लागलेले असतात ते सर्व दूर होतात पहा. जर आपण कालभैरवनाथांची सेवा केली आणि त्या या स्तोत्राचे पठण केले मी सांगते त्या, तर पहा आपले भरपूर दोष हे दूर होत असतात. तर या संदर्भातच आज आपण व्हिडिओ पाहणार आहोत. तर पहा, आपल्या आसपास जर कालभैरवनाथांचं मंदिर असेल तर अतिशय उत्तम आहे आणि जर नसेल तर तुम्ही महादेवाच्या मंदिरामध्ये सुद्धा ही सेवा करू शकता, कारण महादेवांचाच अवतार हा कालभैरवनाथांचा आहे. तर पहा, उद्या 23 नोव्हेंबरला आपल्या कालभैरवनाथांचा 12 वाजता जन्म होतो पहा. आपल्या केंद्रामध्ये पण कालभैरव जयंती ही साजरी केली जाते किंवा जर कुठे आसपास जर कालभैरवनाथांचं मंदिर असेल तर तुम्ही तिथेही सेवा केली तरी चालेल. तर आपल्याला कालभैरवनाथांसाठी नैवेद्य काय घेऊन जायचं आहे तर पहा, कालभैरवनाथांना आपल्याला नैवेद्य बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत किंवा भाजी आणि एक लिंबाची फोड, कांद्याची फोड असा साधा आणि एकदम सोपा आहे पहा. हा नैवेद्य आपल्याला कालभैरवनाथांना घेऊन जायचा आहे. आणि जाताना आपल्याला हार, नारळ, फुलं आपल्याला म्हणजे जे आपण घेऊन जातो पहा, अगरबत्ती वगैरे ह्या गोष्टी आपल्याला घेऊन जायच्या आहेत आपल्याला कालभैरवनाथांच्या मंदिरात जाताना किंवा महादेवाच्या मंदिरात गेलात तर तिथं पण आपल्याला हे साहित्य घेऊन जायचं आहे. हा नैवेद्य आपल्याला घेऊन जायचा आहे. आणि आपल्याला तिथं गेल्यानंतर पहा, कालभैरवनाथांच्या मंदिरात गेल्याच्या नंतर आपल्याला कालभैरव अष्टक स्तोत्र या स्तोत्राचं आपल्याला पठण करायचं आहे पहा. मी मागच्या वर्षी पण हा व्हिडिओ बनवला होता, परत याही वर्षी परत बनवते, कारण कालभैरव अष्टक जे स्तोत्र आहे या स्तोत्राने संपूर्ण वाईट शक्तीचा नाश होतो पहा. त्यामुळं आणि परत अजून हे जे कालभैरव अष्टक म्हणजे हे जे कालभैरव अष्टक आपण म्हणतो ना, तर याने आपल्या स्वतःमधील पण संपूर्ण दोष पहा दूर होत असतात आणि वाईट शक्तीचा प्रभाव कसलाच राहत नाही. आपल्या आसपाससुद्धा वाईट शक्तीही फिरकत नाही. आणि हे कालभैरव जे देव आहेत पहा, तर हे देव आपले म्हणजे न्यायाचे देवता आहेत पहा. त्यांना ज्यांनी अनैतिक कृत्य करते त्यांना तेही माहीत असतं, म्हणजे जे वाईट गोष्टी करतात त्यांना तेही माहीत असतं, ते त्यांना त्यांची बरोबर शिक्षा करत असतात आणि जे चांगले करतात त्यांचे पण ते बरोबर चांगले करत असतात. तर पहा, आपल्याकडून जर कळत नकळत जर काही चुका झाल्या असतील तर आपण कालभैरवनाथांचे आपल्याला क्षमायाचना करायची आहे तिथे गेल्याच्यानंतर. आणि आपली जर काही इच्छा असेल तर हे आपण हे कालभैरवाष्टक आपण म्हणणार आहोत. त्या अगोदर आपल्याला नैवेद्य वगैरे दाखवायचा. जेव्हा आपण दर्शन घेणार कालभैरवनाथांचं त्यावेळेला आपली ती मनोकामना सांगायची आहे. कुणाचे अडलेले कामं आहेत पहा, कोर्ट कचेरीचे कामं असतात बऱ्याच जणांचे, किंवा अजून दुसरे कुठले असतील, नोकरीबाबत असू द्या, कुणाच्या लग्नाबाबत असू द्या, ज्या काही गोष्टी असतील तुम्ही ती आपली मनोकामना बोलायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला कालभैरवाष्टक म्हणायचं आहे. तर कालभैरवाष्टक हे आपल्याला 11 वेळा म्हणायचं आहे. पहा, आता आपण जर सोबत गेलो तर सगळ्यांनी एकत्रित एका स्वरामध्ये म्हणायचं आहे, एकटे गेलो तर एकटे म्हणायचं आहे. कालभैरवाष्टक हे आपल्या केंद्रामध्ये रोज संध्याकाळी होतं. आपण जर आरतीला जात असेल तर आपल्या सर्वांच्या पाठ असेल कालभैरवाष्टक. कालभैरवाष्टक म्हणायला 1 ते 2 मिनिट लागतो एकदा म्हणायला, आणि आपल्याला 11 वेळा म्हणायचं आहे. खूप मोठी सेवा नाही आहे आणि खूप वेळ पण लागणार नाही आहे. आता आपल्याला कालभैरवाष्टकची सेवा ही म्हणजे आता भैरवनाथांचा जन्म हा 12 वाजता होणार आहे, तर तुम्ही त्यानंतर पहा रिलॅक्स 4 वाजता जरी गेलात तरीही काही अडचण नाही. तर अशा प्रकारे आपल्याला जायचं आहे. आपल्याला कालभैरवनाथांना आपली मनोकामना सांगायची आहे. आपल्या आयुष्यामध्ये जो काही त्रास आहे तो त्रास तुम्ही दूर करा हेही सांगायचं आहे. आणि आपल्याला सेवा करायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे कालभैरवनाथांना. अशा प्रकारे आपण कालभैरवनाथांची जयंती साजरी करायची आहे. केंद्रात गेलात तर केंद्रात तुम्हाला सर्व माहिती मिळेल. तर यासाठीच मी आज व्हिडिओ घेऊन आले होते की कालभैरवनाथांची जयंती कशी करायची, कालभैरवनाथांना नैवेद्य काय ठेवायचा किंवा कालभैरवनाथांची सेवा आपल्याला काय करायची आहे, कोणत्या स्तोत्राचं पठण करायचं आहे. तर आता हे जे स्तोत्र आहे तर हे स्तोत्र आपण या कालभैरव जयंतीपासून, आता जे रोज म्हणतात त्यांचा विषय नाही, पण जे आपण नित्यसेवेमध्ये कालभैरवाष्टक आपण म्हणत नाही आहेत, तर आपण या कालभैरव जयंतीपासून रोज आपल्या घरामध्ये कालभैरवाष्टक 11 वेळा संध्याकाळच्या वेळेला, तिन्ही सांजेच्या वेळेला आपण म्हणणार आहोत, म्हणजेच प्रदोष काळामध्ये. तर तुम्हाला 11 वेळा नाही झालं तर तुम्हाला जमेल तितक्या वेळा, तुम्हाला जेवढ्या वेळा शक्य आहे तेवढ्या वेळा करायचं आहे. आता मंदिरात पण तुम्हाला जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा करा. कधी तुम्हाला नाही जास्त वेळ जमलं तर नका जास्त वेळेस करू, 11 वेळेस किंवा 7 वेळेस, 5 वेळेस, 3 वेळेस, 1 वेळेस, तुम्हाला जेवढ्या वेळा करायचं आहे तेवढ्या वेळा करा. आणि घरामध्ये सुद्धा तुम्हाला तीच नियम, तुम्हाला जेवढ्या वेळा तुमच्याकडून शक्य होईल तेवढ्या, जबरदस्ती नाही, पण 11 वेळा करा. 11 वेळा केलेलं म्हणजे 11 वेळेस आपल्याकडून रोज हे होणार, ही खूप मोठी सेवा होते. पण तुम्हाला जेवढा वेळ तुम्ही एकदा जरी म्हटलं तरी चालेल, कारण मनोभावे मनापासून करण्याला खूप महत्त्व. फास्टमध्ये करायचं करायचं करायचं, पळायचं पळायचं असं आपल्याला करायचं नाही. आपण कसं म्हणतो, काय कुत्रं मागं लागलं आहे का, कुत्रं मागं लागलं आहे का, तसं आपल्याला करायचं नाही. आपल्या मनापासून आपल्याला करायचं आहे. त्यामुळे तुम्ही एकदा म्हटलात तरी चालेल.
आणि 11 वेळेस केलं तरी पण चालेल. तर अशा प्रकारे आपण रोज तिने संजेच्या वेळेला अगरबत्ती घरामध्ये लावायची आणि आपल्याला कालभैरवाष्टक म्हणायचं. तीच रक्षा जी पडते ती आपण विभूती सगळ्या घरामध्ये पण टाकू शकतो. अशा प्रकारे आपण कालभैरवनाथांची जयंती पण साजरी करायची आणि सेवा पण करायची आणि दररोजच्या जीवनामध्ये पण आपण ती सेवा करायची. तर हीच सोपी एकदम छोटीशी माहिती होती, पण ती मला ती तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती, म्हणून मी आजचा व्हिडिओ घेऊन आलो होते. आणि आजची व्हिडिओ इथेच संपवते आणि झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.